पारे लक्ष द्या. आता मुद्दा असा आहे की कमेंट आलाय की सर, चार दिशा लक्षात राहतात, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, पण ज्या सब चार दिशा आहेत त्या लक्षात राहून नाही राहिल्या, त्यासाठी काहीतरी ट्रिक्स सांगा. मग त्यांच्यासाठी आपण ट्रिक्स घेऊन आलो. बघा, सुरुवातीला आपण दिशाला काढून घेऊ. बघा, हे दिशा कोणती असते रे? हे पूर्व असते. कुठले असते? पूर्व, बरोबर ना? त्यानंतर ही जी दिशा असते ही असते पश्चिम. कुठली असते? पश्चिम. आणि चला, वरची कुठली असते? उत्तर. बोला ना, वरची कुठली असते? उत्तर. वरची दिशा उत्तर. आणि खालची कोणती आहे? बोला ना, दक्षिण. खालची कुठली आहे रे? दक्षिण. अरे हो का? आता मुद्दा आहे की ह्या तर चार दिशा सगळ्यांना माहित आहेत, मधातल्या चार दिशा. आता बघा, मधातल्या चार दिशा बघा. आता ह्या झाल्या मधातल्या. मग आता लक्षात कशा ठेवायच्या? लक्षात ठेवायच्या, वानेर इकडे आलं नाही. कसं? अरे समजते का? अबे, वानेर इकडे आलं नाही. मग वानेरला काय घेणं सर ती? नाही, नाही. वा वरून घ्यायचा. आता इच्छा ट्रिक्स आपली, वानेर इकडे इकडे आलं आलं नाही. अबे आलं का? हे तुम्ही वानराचा भाग वेगळा येणार आहे, पण हे वानर आला का ती? नाही. चला, मग वा वरून काय घ्या रे? वायव्य. चला, वा वरून वायव्य, बरोबर का? चला, ई वरून ईशान्य. पश्चिम आणि उत्तरच्या मधातून सुरुवात करायची, तिकडे कुकडे घुसळायचं नाही ते. चला, वानेर म्हणजे वायव्य, वा वरून वायव्य, ई म्हणजे ईशान्य. चला बोला, ई म्हणजे ईशान्य, ई म्हणजे ईशान्य. चला, आ वरून आग्नेय, आ वरून आग्नेय, आग्नेय. चला, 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 न वरून नैऋत्य, नाही, नैऋत्य, नाही, नैऋत्य, नाही वरून नैऋत्य. झाल्या का? झाल्या का? किती दिशा झाल्या? एकूण दिशा झाल्या आठ. किती झाल्या? आठ. चला बोला, कोणत्या कोणत्या? चला, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. आणि कोणत्या? वायव्य, ईशान्य, आग्नेय, नैऋत्य. अरे हो का? का बरं? वायव्य, ईशान्य, आग्नेय, नैऋत्य. और समजल्या का? ह्या झाल्या आपल्या दिशा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलले सबस्क्राईब करा, बरोबर? जास्तीत जास्त मित्रांना तुमचा व्हिडिओ काय करा? शेअर करा. धन्यवाद.